शेतकरी मित्रांनो नमस्कार शेतकरी बळेऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरचं स्वागत आहे आज आपण बऱ्याच शेतकऱ्यांनी फोन केलं की पोगा कशामुळे कुठतोय त्याच्यावरचा व्हिडिओ करा पण तत्पूर्वी तुम्हाला सांगतो आतापर्यंत आपल्याला अठराशे पंचावन्न जणांनी सबस्क्राईब केले आपल्याला दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा आहे तर दहा हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला की आपले व्हिडिओ जरा पुढे जातील अनेक जा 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 शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल त्यामुळे तुम्हाला विनंती आहे आपला चॅनल व्हिडिओ बघत असताना सर्वांनी सबस्क्राईब करावा तर पोगा का गुंततोय याच्यावर आपल्याला सविस्तर चर्चा करायची या प्लॉटचे मार्गदर्शक या ठिकाणी आहेत आणि या प्लॉटचे शेतकरी पण या ठिकाणी आहेत आता हा प्लॉट आहे या प्लॉटमध्ये पोगा यांनी गुतून दिला नाही जे मार्गदर्शक आहे त्यांनी तर एक दोन झाडं आम्हाला या ठिकाणी दिसत आहेत त्याच्यावर सविस्तर आम्ही पुढे चर्चा करणार आहे तर सर्व शेतकरी बांधवांना मी सुरुवातीला सांगतो सर्वात प्रथम पोगा का गुतो कशामुळे गुंततो याची कारणं तुम्हाला सांगतो तर सर्वात सुरुवातीला काय असतंय आपल्या प्लॉटची जर मुळी बंद पडली तर पोगा पोगाकुत असतोय दोन नंबरला कॅल्शियम आणि बोरांची कमतरता असली तरी पोगाकुत असतोय तीन नंबरला टेम्परेचर हवामानात चढ उतार जर झाला तरीही पोगा कुठत असतो आहे आणि चार नंबरला तुम्हाला सांगतोय मायक्रोनोटोन जर कमी पडलं तरी पोगा गुतत असतो आहे आणि सर्वात महत्त्वाचं शेवटचं कारण तुम्हाला सांगतो जर आपल्याला मार्गदर्शकांनी दिलेलं शेड्यूल जर आपण व्यवस्थित नाही केलं किंवा आपल्या बागेला आपल्याला माहिती असताना ही शेड्यूल आपण जर नाही नीट केलं तर आपला पोगागुतण्याचं प्रमाण वाढतंय तर या सर्व पाच ते सहा कारणाची सविस्तर चर्चा आपण ते शेतकरी आहे त्यांच्याबरोबर आणि आपला मार्गदर्शक आहेत त्यांच्याबरोबर करणार आहे व्हिडिओ संपूर्ण बघा या शेतकऱ्याचा आपण पाठीमागं व्हिडिओ केला बेडवरील केळी आता सध्या शेतकऱ्याचा बेडवरील केळी हा व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला टॉप मध्ये आहे नमस्कार नमस्कार मी राहणार गिरवी तालुका इंदापूर जिल्हा पुणे महेश राजेंद्र कोरे मोबाईल वा नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणपन्नास सोळा बासष्ट बऱ्याच शेतकऱ्यांचा फोन आला पोहोच गुतोय म्हणून आता ह्या भागात पोहगा काय गुतून दिला नाही बरं का कोरे साहेब आता ह्या सरांचं काय करताय तुम्ही मार्गदर्शन घेत आहे मा, तुम्हाला पण हे पोगा गुतून दिला काय शेड्यूल नेमकं काय केलं माने सरांनी जे शेड्यूल दिलं तर मी फॉलो करत आलोय अतिशय उत्तम प्रकारचे शेड्यूल दिलत मला त्यामुळे माझ्या प्लॉट मध्ये मा एक दोन तीन झाड दिसतात असं जास्त काय दिसत नाही पोगा गुतल्याला नमस्कार नमस्कार मी विनोद माने पोगा गुतण्याचं महत्वाचं कारण म्हणजे पहिलं वातावरणातील बदल म्हणजेच आपलं हाय टेम्परेचर होणे आता सध्या आपल्या पिकासाठी कोणत्याही पिकासाठी नॉर्मल टेम्परेचर तीस ते पस्तीस पर डिग्री सेल्सिअस पर्यंत असणं महत्वाचं असतं आणि हाय टेम्परेचर झालं आता सध्या टेम्परेचर मला वाटतं दुपारच्या आसपास टेम्परेचर जात असेल अडवतीस एकोणचाळीस चाळीस पर्यंत सध्या टेम्परेचर जात आहे तरी त्याच्यामुळं झाडावर ट्रेस येऊन हाय टेम्परेचरमुळे ट्रेस येऊन महत्वाचं मेजर प्रॉब्लेम म्हणजे पोगा गुतो तरी पोगा गुंतण्याच कारण की आता सध्या तुम्ही जरी सकाळचं बघ सकाळी बघितलं तरी तुम्हाला झाडावर कुठल्याही झाडावर बघितलेलं तुम्हाला द्रव पडलेलं दिसून येतं आणि ते द्रव ह्याच्यामध्ये पो पोग्यामध्ये साठल्यामुळं आणि त्याच्यानंतर दहा ते बारा वाजेपर्यंत टेम्परेचर हाय झाल्यामुळं अशा प्रकारे पाणी गरम होऊन ह्या अशा प्रकारे झाडाला पोग्याला चरका बसतो त्यामुळं पोगा गुथतो हे महत्त्वाचं मेजर कारण आहे तरी ह्यासाठी आपल्याला ह्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचे म्हटले तर ग्रीन मिरॅकल एक महत्त्वाचं टेन्स कंपनीचं ग्रीन मिरॅकल हा अतिशय छान प्रॉडक्ट आहे तरी ह्याच्या फवारणीमुळे आपला पोगा गुथण्याचं नव्याण्णव टक्के पोगा गुंतण्याचा प्रॉब्लेम कमी होतो कारण की ग्रीन मिरॅकल हे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे त्याच्यामुळं ह्याच्यामुळे टेम्परेचर जास्त प्रमाणात पडणार प्रोटेक्शन ठेवतं टेम्परेचर लेवल कमी करतं त्यामुळे झाडाची प्रॉपर ग्रोथ होण्यास व पोगा गुंतण्याचा प्रमाण कमी कमी दिसून येते हे एक महत्वाचं कारण तुम्ही आता थे या ठिकाणी सांगितलं दव हा तर विषय आहेच आणि शेतकऱ्यांचं काय होतंय बऱ्याच शंका मनात निर्माण होतात की दवामुळे गुतल्या जात आहे पण हा रोग आहे का काय असं बऱ्याच शेतकऱ्याला वाटलं तर <णल्णाग> नाही श हा कोणत्याही प्रकारचा रोग नाही तरी बऱ्याच शेतकऱ्यांचा अजून एक थोडा हे आहे संभ्रम आहे की कॅल्शियम बोरांच्या कमतरतेमुळे पोगा गुतो तरी अशा कॅल्शियम बोरांच्या कमतरतेमुळे पोगा गुतो असं नाही कारण की बरेच शेतकऱ्यांनी किंवा बरेच जण लोक सांगतात की कॅल्शियम बोरांची कमतरता आहे त्याच्यामुळे पोगा गुत गुततो आणि बरेच शेतकरी कॅल्शियम बोरांची तीन चार दिवसाला फवारणी घेतात तर कॅल्शियम बोरांच्या कमतरतेमुळे पोगा गुतत नाही हे पहिल्यांदा मी स्पष्ट करतो कारण की कॅल्शियम बोरॉन का घ्यायचं की कारण की झाडामध्ये जी ताटपणाला आलेला असतो कठोरपणा आलेला असतो ते झाडाचे पान लूज करते किंवा झाड झाडाच्या पेशी विभाजन होते त्यामुळे झाडाचं पूर्ण लूज पाना येतो त्यामुळे पोगा उघडण्यात त्याचा फायदा होतो म्हणून कॅल्शियम बोरण मेजर घेतली जाते हा तार तर म्हणता येणार नाही याला कॅल्शियम बोरनचा हा विषय अतिशय विस्तृत सांगितलं मी आता तीन नंबरला मायक्रोन्युट्रंट हा महत्वाचा घटक असतो पवा कुठण्याचा तर या संदर्भात थोडं सांगा दुसरा विषय म्हणले म्हटलं तर आपल्या प्लॉटला रेग्युलर मध्ये प्रत्येक एक महिन्याला दो, एकरी दोन लिटर मायक्रोनोटन कोणत्याही कंपनीचा असू द्या चांगल्या प्रतीचं मायक्रोनोटन एकरी दोन लिटर जाणे महत्वाचे आहे त्यामुळे तुमचे मायक्रोनोटनची कमतरता झाडाचा पिवळा पाना पानातील गॅपिंग ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे झाड तुमचं सर्जूत होऊ शकतं हे एक मोठं कारण आहे पोगा गोतण्याचं त्यामुळे मायक्रोनोटन रेग्युलर तुमचं प्लॉटला गेलं पाहिजे पोगा गुंतण्याचं सर्वात महत्वाचं कारण सर मुळे हे सुद्धा आहे आणि मुळीच्या संदर्भात थोडंसं सा विस्तृत सांगा पोगा गुतण्याचं कारण की ज्यावेळेस मुळी चालू मुळीचं चा काम चालू असते त्यावेळेस आपल्या पो प्लॉटचा पोगा गुंतत नाही किंवा आपला पोगा प्लॉटचा सरळ चालत असलं तर समजून जायचं की आपल्या मुळ प्लॉटची मुळी प्रॉपर चालू आहे तरी शेतकरी मित्रांनी उन्हाळ्या सीजनमध्ये तुमचं मुळीसाठी जे काही प्रोडक्ट मुळीसाठी येतात ह्युमिक म्हणा मायक्रोरायझा म्हणा अजून बऱ्याच कंपनी जे मुळीसाठी काम करणारे प्रोडक्ट असतात त्याच्यावर तुमचं महिन्यात नाही एकदा तरी मुळीसाठी काही ना काही तुमचं शेड्यूल गेलं पाहिजे आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमचं जे शेड्यूल आहे प्रॉपर शेड्यूल जे आहे तुम तुम्ही शेतकरी मित्रांनो टाइम टू टाइम तुमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनी दिलेले शेड्यूल टाईम टू टाईम फॉलो केलं तरी तुमच्या प्लॉटमध्ये पोंगा गुंतणे किंवा गॅपिंग निघणे प्लॉटमध्ये प्रॉपर वाढ नसणे झाडाची कमी कमी जास्त झाडाची वाढ दिसणे अशा कोणत्याही प्रकारची गोष्ट तुम्हाला दिसून येणार नाही त्यामुळे तुमचा प्लॉट प्रॉपर ग्रोथ दिसून येईल आणि ह्याचा तुमचा पुढे तुमचा फायदा म्हणजे प्रॉपर तुमची एक समान वेन होईल यासाठी तुमचा प्रॉपर फायदा होऊ शकतो मुळी बंद पडणे अर्थात मुळी बंद पडण्याची कारण सांगा जरा मुळी बंद मुळी बंद पडण्याची कारण म्हणजे तुमचं पाण्याचं नियोजन योग्य नियोजन नसणे दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं मुळी मुळीबंद पडण्याचे कारण म्हणजे तुमचं मुळीवर बुरशी तयार होणे तुमचं महिन्यातून एकदा एखादे आंतरप्रवाही बुरशीनाशक बुरशी नाशिक जाणे महत्वाचं आहे हे अशी मुळीबंद पडण्याची कारणं आहेत पोगा गुतण्याचं सर्वात महत्वाचं कारण पाण्याचं शेड्यूल हे पण आहे सर तर त्या संदर्भात जरा सर्व शेतकऱ्यांना सांगा में वीशे सर्थ सर्थ कि आता विषय काय होतो बऱ्याच शेतकऱ्यांना असं होतो की आता टेम्परेचर हाय झालेलं आहे पाणी कमी पडते वरची लेअर आपल्या जमिनीची पूर्ण सुकलेली असते त्यामुळे शेतकऱ्यावर ते पाणी कमी पडलंय अचानक एक तास समजा दोन दिवसातून आपण एक तास पाणी देत असेल तर आपण तेच पाणी दोन दिवसातून दोन तास करतो अचानक त्याच्यामुळे त्याला जमिनीला पाणी वापसा कंडिशन होत नाही पाणी जास्त होतं त्यामुळं जा मुळी थांबली जाते मुळी थांबल्यानंतर तुमच्या प्लॉटचं जे अपटेक आहे मायक्रोटन अपटेक आहे एन पी के अपटेक आहे ते पूर्ण झाड मुळीच पण पडल्यामुळे थांबते त्याच्यामुळे देखील पोंगा गोतू शकतो त्यामुळे अचानक टेम्परेचर वाढले वाढले म्हणून तुम्ही पाणी वाढवू नका थोडं थोडं दहा दहा मिनिटांना असं पाणी वाढवत जावा जशी गरज पडेल तुमच्या जमिनीची तुम्हाला कंडिशन माहित असते की आपल्या जमिनीला किती दिवसातून पाणी लागते किती दिवसातून तुमचं कंडिशन येते त्यानुसार पाण्याचे योग्य नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे तापमानाचा चढ उतार हे एक महत्वाचं कारण आहे आणि दव पडून त्या ठिकाणी काय होत असते पोगा चरका बसतो आणि याच्यासाठी स्ट्रॉंग असे एक फवारणी सांगा सर तरी ह्याच्यासाठी आपण झाडाला प्रोटेक्शन टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी आपण ह्याच्यासाठी फवारणी पहिली महत्वाचं म्हणजे आपण ग्रीन मिरॅकोल प्रति लिटर दोन एम एल घेऊ शकतो त्याच्यासोबत ग्रीन न, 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 सोबत तुम्ही कॅल्शियम एक ग्रॅम न चिलिटेड कॅल्शियम एक ग्रॅम न आणि बोरॉन एक ग्रॅम न आणि त्याच्यासोबत जर तुम्हाला झाडाची वाढ करायची असेल तर त्याच्यासोबत तुम्ही एक एकोणीस किंवा तेरा चाळीस तेराची ग्रेड प्रति लिटरसाठी पाच ग्रॅम न घेऊ शकता त्यामुळे झाडाला उन्हापासून कवरिंग तयार होते व तुमचा पोंगा गुतक नाही ही एक पहिली फवारणी दुसरी फवारणी म्हणजे तुम्ही कॅ सिलिकॉनची फवारणी घेऊ शकता सिलिकॉनच्या फवारणीसोबत तुम्ही एन पी केची कोणती ग्रेड घेऊ शकता किंवा त्याच्यासोबत तुम्ही दोन मिली प्रति लिटरनं मायक्रोनोटेन देखील फवारणी घेऊ शकता त्यामुळे झाडावर येणारा देखील कमी होतो व झाडा झाडाला ग्रीनरी चांगली मिळते व पोगा गुतत नाही अशा दोन फवारण्या तुम्ही घेऊ शकता प्रत्येकी आठ दिवसाला फवारणी घेतली तरी आ, पोगा गुतत नाही व प्रॉपर तुमचं ड्रिपनं शेड्यूल ही रेग्युलर चालू राहू द्या और प्रत्येक महिन्याला तुमचं मायक्रोनोटनची जे काय हे शेड्यूल आहे प्रत्येक महिन्याला दोन एकरी दोन लिटर मायक्रोनोटन जाणे अत्यंत गरजेचे आहे आता तापमानासाठी सिलिकॉन चा विषय निघाला तर सिलिकॉन नक्की काय काम करतं जरा थोडस ह्या झाडावर थोडस समजावून सांगा बरं सिलिकॉन विषय काय सिलिकॉन हे म्हणून देखील काम करते जे काय टेम्परेचरमुळे झाडावर ट्रेस आलेला आहे तो ट्रेस कमी करतो आता आपण बघू शकता आपण ह्या कोरेनच्या प्लॉटला आपण एक आपली सिलिकॉनची मायक्रोन्यूटनची आणि तेरा जु, तेरा चाळीस तेराची फवारणी झालेली आहे त्याच्या अगोदर आपण ग्रीन मिरॅकल कॅल्शियम बोरांची देखील फवारणी घेतलेली आहे तरी आपण बघू शकता ह्या ठिकाणी अशा अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे ह्या प्लॉटमध्ये दोन तीन झाडं पोगा गुथलेले दिसत आहे ते, त्याचे कारण म्हणजे त्याची मुळे थांबलेली आहे काहीतर बुरशीचा थोडाफार अटॅक राहिलेला आहे त्यात त्यामुळे पोगा गुतला नाही तर तुम्ही बघितलं तर, तर एक नंबरच पोगा चालू आहे या शेतकऱ्याने प्रमाणे वाटचाल केल्यामुळे पोंगा गुतला नाही आणि अतिशय छान व उपयुक्त अशी माहिती मानेसरांनी दिली त्याबद्दल या दोघांचेही आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे आभार धन्यवाद